आज महानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज महानगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात आज बोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नालेसफाई झाली नाही. शहरातील ठिकठिकाणी काँक्रीट रस्ता असल्यामुळं स्ट्रॉम वॉटरला जायला रस्ता नव्हता. महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळं लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. मग प्रत्येक कुटुंबाला 25,000 रुपये नुकसान भरपाई या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी द्यावी. घरकुल घोटाळ्यामध्ये महाघोटाळा झालेला आहे. गोरगरीब गरजवंतांना घरकुल भेटलं नाही, पण काही घरकुल महानगरपालिकेचे उपायुक्त यांनी हातचाली करून ज्यांना घर आहेत अशांना घरकुल दिलेले आहेत. आणि सर्वात मोठी म्हणजे दरवर्षी कचऱ्याचं टेंडर 100 कोटीचं राहते. यावर्षी या महानगरपालिकेने 250 कोटी, तब्बल 150 कोटीचं जादा म्हणजे जवळपास 250 कोटीचं टेंडर टाकलेलं आहे. आणि 150 कोटीचे वाटेकरी कोण हे आम्ही नांदेड महानगरपालिकेच्या आयुक्तालयांना आज विचारण्यासाठी नांदेड शहरातील संपूर्ण आमचे पदाधिकारी, शहर प्रमुख आहेत, महानगर प्रमुख आहेत, यांनी बोंब मारो आंदोलन केलेलं आहे. पुनश्च आपल्या माध्यमातून या महानगरपालिकेला आवाहन करतो की आपण तात्काळ याविषयी जर आपण स्पष्टीकरण नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेसमोर प्रचंड मोर्चा आणू.